आगामी महापालिका निवडणुकीच्या तयारीसाठी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने काँग्रेस भवन येथे बैठक आयोजित करण्यात आली होती.
आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या तयारीसाठी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीची बैठक काँग्रेस भवन येथे खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या बैठकीस अखिल भारतीय काँग्रेसचे सचिव व महाराष्ट्राचे सहप्रभारी BM Sandeep, निरीक्षक मोहन जोशी आणि माजी आमदार प्रकाश यलगुलवार हे उपस्थित होते. यावेळी BM Sandeep म्हणाले की भाजप सरकार विकास विसरून धर्मवादाचे राजकारण करत आहे. हिंदू मुस्लिम, हिंदुस्तान पाकिस्तान यांसारखे भावनिक मुद्दे उचलून ते अपयश झाकण्याचा प्रयत्न करत आहेत.
एक बड़ा यात्रा निकला, वो यात्रा में लोगों को राहुल जी के ऊपर क्या समर्थन था वो देखने के बाद उसमें दोबारा रिवाइव करने के बाद वोट ऑर्डर के बाद उसमें 30 लाख वोट को ऐड किया। अभी भी उधर 35 लाख को डिलीशन पे है। मगर ये सब हमको सोचना चाहिए। अभी अमित शाह बोलता है अभी घुसपैठी ज़्यादा हो गया इसलिए मुस्लिम का जनसंख्या ज़्यादा हो रहा है, मगर कारण कौन है? पूरा विश्वगुरु इधर ही है, पूरा सरदार वाला स्वयं घोषित सेकेंड सरदार वल्लभ भाई पटेल माना जा बोलते रहते बीजेपी आरएसएस वाले, वो उसका देश का होम मिनिस्टर है। घुसपैठी आ गए तो किसका फेलियर है? अभी एसआईआर में पता चला एक भी ऐसा घुसपैठी का नाम नहीं आया, यही लोग एसआईआर किया। मीन्स हमेशा हिंदुस्तान पाकिस्तान हमेशा हिंदू मुस्लिम का विषय लेकर आना है। 4 दिन पहले क्या हुआ दिल्ली में? दिल्ली में तालिबान का एक मंत्री हमारा देश में आकर हमारे मुल्क में हमारा महिला को उस प्रेस मीट के बाहर रखकर प्रेस मीट किया, उसका समर्थन बीजेपी आरएसएस वो लोग उधर उस प्रेस मीट में किया है।
तर मोहन जोशी यांनी आवाहन केले की प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या प्रभागात नगरसेवक निवडून आणण्यासाठी सक्रियपणे कामाला लागावे आणि मतचोरी विरोधात सजग राहावे.
आता आपण काही ठिकाणी पाहिलं की एकाच घराच्या घर एवढंसं आणि 60 मतदारांची नोंद त्या घरामध्ये केलेली आहे. तर हे काम आपण जर केलं आणि त्याच्याबरोबर दुसरी यादी आम्ही तुम्हाला अशी देतोय की विधानसभेपासून आतापर्यंत 4 लाख मतदार, 4 ते 5 लाख मतदार हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी कमी केले. तुमच्या सोलापूरमध्ये कुठल्या बूथवर कमी झाले ती पण यादी आम्ही देतोय तुम्हाला, जे पाठवली आहे ती सुद्धा यादी तुम्हाला चेक करायची. काँग्रेसचा जो बहुसंख्य मायनॉरिटीचा, अल्पसंख्याकाचा, दलितांचा, मागासवर्गीयांची जे वोट बँक आहे आपली, त्या वोट बँकेमधली नावं जर त्यांनी मुद्दामून कट केली असतील ते जर लगेच आपण त्या ठिकाणी महानगरपालिकेचं जे निवडणूक यंत्रणा असेल त्यांच्याकडे लेखी द्यायचं आहे.
या बैठकीत महानगरपालिका निवडणुकीतील तयारी, संघटन बांधणी आणि मतदार जनजागृती या विषयांवर सविस्तर चर्चा झाली. या बैठकीस शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी महापौर संजय हेमगड्डी यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.